लढत जरी शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादीत असली तरी प्रतिष्ठा गोगावले आणि जगताप यांची पणाला लागलेली आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीत स्नेहल जगताप पराभूत झाल्या असल्या तरी महाड नगर परिषदेतून त्यांनी झालेल्या 15,642 मतदानातले 8,102 मतं मिळवली होती, तर भरत गोगावले यांना 7,540 मतं मिळाली होती. म्हणजे शहरातून 562 मतांची आघाडी स्नेहल जगताप यांना मिळाली. विधानसभेत गोगावलेंचा प्रभाव असला तरी महाडमध्ये जगतापांची पक्ष बदलानंतर देखील ताकद कायम असल्याचे स्पष्ट झाले. पण आता इथे महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेण्याचा आहे तो शिवसेना उबाठामधून स्नेहल जगताप यांनी विधानसभा निवडणूक लढवली होती. आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने महाडमध्ये अधिकृत नगराध्यक्ष पदासाठी चेतन पोटफोडे यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे 562 मतांनी असलेली आघाडी टिकून राहणे कठीण आहे. स्नेहल जगताप यांनी तटकरेंसोबत जाणे आणि भाजप बरोबर युती याचा परिणाम निकालावर कसा होईल हे निवडणुकीच्या निकालानंतरच कळेल. पण जगतापांचे कायम वर्चस्व ठरलेल्या महाड नगर परिषदेवर शिवसेना शिंदे गटाचे सुनील कविस्कर यांना आकडेवारीतून ही निवडणूक पोषक असल्याचे चिन्ह आहे. गोगावले विरुद्ध जगताप या संघर्षात ही निवडणूक काटेकी टक्कर झालेली आहे. सध्याची गोगावले यांनी लावलेली ताकद पाहून गोगावले महाडमध्ये भगवा फडकवण्याचे अपूर्ण स्वप्न पूर्ण करणार की जगताप त्यांना पुन्हा पराभूत करणार याकडे सगळ्या जिल्ह्याचे लक्ष लागलेले आहे. तुर्तास इतकेच. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.